नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षाची ही लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वांच्या मनात उत्सुकता आहे ती चार जून म्हणजेच या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागणार आहे त्याची उत्सुकता. मात्र महाराष्ट्राच्या लोकसभेचा हा संपूर्ण आढावा घेत असताना अठ्ठेचाळीस जागांपैकी ठाणे लोकसभेची जागा ही बऱ्याच लोकांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आज आपल्यासोबत आहेत युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सिद्धेश, चोवीस तास महानगरमध्ये तुझं खूप खूप स्वागत. चार जून ही तारीख बऱ्याच लोकांच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारी ठरणार आहे. खऱ्या अर्थाने संपूर्ण देशाला कुठेतरी कलाटणी देणारी ठरेल. मात्र ठाणे लोकसभेचा विचार करता चार जूनला नेमकं यशाचं गणित कोणाच्या पारड्यात जाईल काय वाटतं?
चार जूनला सर्वात पहिलं तर असं म्हणतात की पावसानंतर सुगीचे दिवस येतात. तर मला असं दिसतंय की महाराष्ट्राला म्हणजे देशभर काय लढाई झाली तो एक वेगळा विषय, पण महाराष्ट्रात म्हणजे जी लढाई झाली ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई झाली. आम्ही कायम हेच म्हणत आलो की हा जो दोन हजार चोवीसचा संग्राम आहे, देशामध्ये एक जो लोकशाही वाचवण्याची लढाई ती आहेच, मात्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या स्वाभिमानाची लढाई आहे आणि त्याच विचारांचा मला वाटतं चार जूनला विजय होईल आणि सुगीचे दिवस महाराष्ट्रासाठी येतील.
बऱ्याचदा आपण विचार केला तर म्हणजे इतिहासामध्ये आपण गेलो तर ठाणे लोकसभा ही काँग्रेसकडे कधीच आली नव्हती माझ्या माहितीनुसार. मात्र यावेळेला काँग्रेसने प्रत्यक्ष लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला महाविकास आघाडीच्या अनुषंगाने. काय सांगशील, हा अनुभव काय होता?
नक्कीच हा फार उत्साह कार्यकर्त्यांमध्ये किंवा आमच्यासारख्या तरुणांमध्ये उत्साह आणणारा आणि एक नवीन अनुभव होता. कारण का म्हणजे आम्ही सर्व, आणि एक फक्त करेक्ट करायला मला आवडेल की ठाणे लोकसभेचा जो आजपर्यंतचा इतिहास आहे त्याच्यात दोनदा काँग्रेसकडे ही सीट आलेली आहे. त्यानंतर काय झालं तो गणित वेगळं. पण आता पुन्हा या मुद्द्यावर बोलायचं झालं की महाविकास आघाडी म्हणून प्रचार करताना काय वाटलं तर आमचे नेते मुझफ्फर हुसेन असतील, यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत वैयक्तिक संबंध आहेतच, त्याचबरोबर महाविकास आघाडीचं दोन हजार एकोणीसचं सरकार आणण्यामध्ये तेव्हा आमचे नेते कार्याध्यक्ष होते महाराष्ट्राचे, त्याच्यामुळे त्यांचा एक एक रॅपो आहे. आणि त्याच माध्यमातून जेव्हा आज महाविकास आघाडीचा आम्ही जेव्हा प्रचार करत होतो, आनंदाची बात अशी आहे की आम्ही जेव्हा युवक काँग्रेसची लोकं रॅली काढत होतो तेव्हा आम्ही आमच्यासोबत युवा सेनेची मुलं होती नव्हती तरीसुद्धा आमच्या नेत्याचं असं म्हणणं होतं, आमच्या लोकांचं असं म्हणणं होतं, तुम्ही शिवसेनेचा झेंडा तुमच्यासोबत नेला पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या निवडणुकीतून म्हणजे एकीकडे गद्दार आणि खुद्दार असं वातावरण चाललं असताना दिलदार मित्र हा कसा असला पाहिजे किंवा व्हॅल्यूज, मोरल, महाराष्ट्राचं जे राजकारणाची जी परंपरा आहे, एखाद्याला शब्द दिला, एखाद्याची आपण काय म्हणतो झेंडा हातात घ्यायचा ठरवला तर आपण पूर्ण प्राणपणाने लढतो, मग शेंडी तुटू नाही तर पारंबी चाटू, तसा हा विषय.
नक्कीच या संपूर्ण निवडणुकीचा विचार करता ज्येष्ठांच्या मतदानासोबत युवकांचं मतदान खूप निर्णायक ठरलेलं आहे. युवक म्हणून या सर्व युवकांचा प्रतिनिधी म्हणून तू काय सांगशील?
या बाबतीत खरं सांगायचं झालं तर तरुणांना कुठे ना कुठे दोन हजार चौदा एकोणीस नंतर आता खाडकन डोळे उघडले. त्याचं कारण असं आहे की तरुणांना कळायला लागलं की मी सकाळी उठल्यानंतर जे पाणी येतं त्या पाण्यावर टॅक्स किती भरावा लागतो, त्याचे मी पैसे किती भरणार, दिवसभर मी ज्या ट्रान्सपोर्टमध्ये फिरतो, माझं माझी गाडी असेल तर त्या गाडीमध्ये जे फ्युएल जातं त्याचा रेट किती असणार, ट्रेनच्या तिकिटाचा दर किती असणार, दिवसभरात मी जे कमवतो त्याच्यावरती जे मी सेव्हिंग करतो त्याच्यावर किती पैसे टॅक्स भरायचे, त्याचबरोबर दिवसभरात मी जे खातो ते किती दराने मला मिळणार, त्याच्यावर मी किती जी एस टी भरणार, हे सगळं जर सरकार ठरवत असेल तर हे सरकार कसं असलं पाहिजे हे त्या तरुणांनी ठरवण्याचं कुठे ना कुठे ठरवलं. आणि कायम भाजपाकडनं धार्मिक वातावरण तयार करण्याचा परिणाम प्रकार करण्यात आला. मात्र लोकांनी ठरवलं की यावेळेस आपला खिसा किंवा आपलं पोट कोणतं भरणार आहे की विठू विठून म्हणजे असेल हरी तर देईल खाटल्यावरी असं म्हणण्यात येतं, मात्र तसा कुठे हा प्रकार नाही. हरी आहेच, मात्र तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला मेहनत करावीच लागेल आणि तरच खाटल्यावर बसून खाता येईल, हे तरुणांना कळलं, त्यासाठी तरुणांनी वोट केलं.
नक्कीच. अगदी जाता जाता एक शेवटचा प्रश्न घेईन. ठाणे लोकसभेच्या अनुषंगाने विचार केला तर याच्या आधी आघाडी आणि युती अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली, मात्र यावेळी दोन शिवसेना शिवसेना समोरासमोर ठाकल्या होत्या आणि तटस्थ भूमिका तुम्ही सर्वजण मागून त्यांना सपोर्ट करत होतात. काय वाटतं ह्या दोन्ही शिवसेनेमध्ये नेमका विजय कोणाचा ठरेल?
अर्थात याच्यामध्ये मी जसं म्हटलं सुरुवातीला ज्याने मी सुरुवात केली त्यानेच मी शेवट करेन की ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई होती. महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीत गहाण ठेवलेला कोणत्याही मराठी माणसाला, स्थानिक महाराष्ट्रीय माणसाला आवडणारच नाही. या कायम हिमालयाच्या मदतीला जाऊन जाणारा सह्याद्री ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि त्याच्यामुळे सह्याद्री कायम ताट मानेने होता आहे आणि राहील. त्यामुळे शिवसेना जी क्षुद्र काय म्हणतात खुर्द शिवसेना आहे ती जिंकेल, बद्रुकवाल्यांचं काही होणार नाही.
नक्कीच युवक काँग्रेसच्या वतीने हा विश्वास व्यक्त केलेला आहे की येणारा काळ हा खऱ्या अर्थाने स्वाभिमानी महाराष्ट्राचा ठरेल आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल कुठेतरी त्या दिशेने जाताना दिसेल. मात्र चार जूनची उत्सुकता सर्वच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या नागरिकांना आहे. नेमकं चार जूनला काय होतं तो येणारा काळ ठरवेल. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.